आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
मुस्लिम समाजाच्या भावना दुखविणाऱ्या उदयपूर फाईल चित्रपटावर बंदी घालण्याची मागणी. अमीर जानी निर्मित, भारत एस श्रीनाटे दिग्दर्शित उदयपूर फाईल हा चित्रपट अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी भारत देशभराच्या चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे. उदयपूर फाईल या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाला असून ट्रेलर पाहिल्यावर असे जाणवते की निर्मात्यांचा व दिग्दर्शकांचा उद्देश हा जनसामान्यात इस्लाम धर्माची व उलेमा मौलाना यांची प्रतिमा मलिन करणारा आहे. चित्रपट हा चुकीच्या इतिहासाचा संदर्भ घेऊन अवास्तव कल्पोकल्पित बाबीवर आधारित कथानक आहे. यामध्ये ज्ञानवापी मस्जिदबाबत वादित दृश्ये व संवाद दर्शविले आहे. वास्तविक पाहता ज्ञानवापी मस्जिदचा प्रकरण न्यायप्रविष्ट असताना चुकीच्या पद्धतीने मांडणी करण्याची काही आवश्यकता नसताना आक्षेपार्ह संवाद चित्रित करण्यात आले आहे. इस्लामी धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या वैवाहिक जीवनाच्या बाबतीत आक्षेपार्ह संवाद चित्रित करण्यात आले आहे. मुस्लिम मौलाना यांची प्रतिमा मलिन करणारे दृश्य चित्रित करण्यात आले आहे. सदरील चित्रपट पाहिल्यानंतर हिंदू समाज बांधवामध्ये मुस्लिम समाजाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. सदरील चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर मुस्लिम समाजाच्या भावनिक भावना दुखवल्या जाणार, यातून दोन समाजामध्ये वैमनस्याची ठिणगी पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. भारत देश विविधतेत एकता या स्वरूपात ओळखला जातो. त्यातल्या त्यात महाराष्ट्र राज्य पुरोगामी विचारसरणीचा आहे. सदरील चित्रपट जर महाराष्ट्र राज्यात प्रदर्शित झाला तर मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या जातील व त्यातून काही अप्रिय घटना घडण्याची शक्यता नाकारता येणार नाही. मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावनांचा विचार करून देशाच्या एकता एकात्मतेला बाधा निर्माण करणारा उदयपूर फाईल हा चित्रपट महाराष्ट्रात प्रदर्शित करण्यास परवानगी देऊ नये, अशी मागणी आज दिनांक चार जुलै शुक्रवार रोजी सेलू शहरातील मुस्लिम बांधवाच्या वतीने महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना सेलूचे उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत पाठविण्यात आले आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की सदरील चित्रपट आम्ही सेलू शहरात प्रदर्शित होऊ देणार नसल्याचा इशारा देण्यात आला. दिलेल्या निवेदनावर हाफिज अतीक, मौलाना जुनेद नदवी, मुफ्ती अब्दुल अजीज, हाफिज शफीक रिजवी, पत्रकार अबरार बेग, अब्दुल रहीम, मोईन सिद्दीकी, मौलाना कबीर इशाती, मौलाना इम्रान कासमी, हाफिज असलम अनवारी, हाफिज जफर फुरखानी, शेख इब्राहिम, सय्यद जाफर फुलारी, शेख मजीद, रफीकभाई सरगमवाले यांच्या स्वाक्षऱ्या आहे.
शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात नावकी शिवारातील शेतकऱ्यांचे आंदोलन. परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील नावकी शिवारात होणाऱ्या प्रस्तावित शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात स्थानिक शेतकऱ्यांनी तीव्र आंदोलन छेडले आहे. या महामार्गामुळे शेतकऱ्यांची शेती जमीन जाण्याची भीती निर्माण झाली असून त्यामुळे शेत भूमिहीन होण्याच्या उंबरठ्यावर आले आहे. शेतकरी आंदोलनात वृद्ध महिला आणि लहान मुलेही सहभागी झाले असून या आंदोलनाला आता भावनिक वळण मिळाले आहे. संस्कृती मदन मोरे या चिमुकल्या मुलींनी दिलेली प्रतिक्रिया आंदोलनातील उपस्थितांचे आणि अधिकाऱ्यांचे मन हेलावून टाकणारी ठरली. संस्कृती म्हणाली, आमच्या कुटुंबाची शेती हीच आमचे आयुष्य आहे. माझे वडील आधीच या सगळ्यामुळे त्रस्त झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काका, तुम्ही हा रस्ता रद्द करणार का? आम्हाला आमचे घर, आमचे शिवार परत द्या. आंदोलनात सहभागी झालेल्या अनेक शेतकऱ्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. शक्तिपीठ रद्द करा, शेतकऱ्यांना वाचवा असे फलक दाखवत त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. शेतकरी नेते म्हणाले की, हा महामार्ग आमच्या शेतातून जाणार आहे. आमच्या पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या जमिनी हरपल्या तर आम्हाला शहरात स्थलांतरित व्हावे लागेल. आमच्या मुलाचे भविष्य अंधारित होईल. स्थानिक प्रशासनाने आंदोलन स्थळावर पोहोचून शेतकऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला असला तरी शेतकऱ्यांचा विरोध अधिकच तीव्र होत चालला पाहायला मिळत आहे. या आंदोलनामुळे प्रशासनाच्या आणि शासनाच्या भूमिकेकडे आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले आहे. शेतकऱ्यांच्या मागण्याकडे सरकार गांभीर्याने पाहते का आणि मुख्यमंत्री यावर काय निर्णय घेतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. नूतन विद्यालयातील गुणवंत विद्यार्थी व शिक्षकांचा सत्कार. सेलू येथील नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्या शहाऐंशीव्या वर्धापन दिनी व श्रीरामजी भांगडिया स्मृती दिनानिमित्त तीन जुलै गुरुवार रोजी नूतन विद्यालयाच्या सभागृहात संस्थेतील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक पदवी विविध शिष्यवृत्ती परीक्षेत प्रथम क्रमांक पटकावलेल्या गुणवंत विद्यार्थी खेळाडूंचा सत्कार उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमात संस्थेतील गुणवंत विद्यार्थ्यांसह पुरस्कार, पी एच डी पदवी प्राप्त प्राध्यापक, शिक्षकांचा सत्कारही करण्यात आला. समारंभाच्या अध्यक्षस्थानी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर एस एम लोया होते, तर संस्थेचे माजी विद्यार्थी नेत्रतज्ज्ञ डॉक्टर राजेश मंत्री हे प्रमुख पाहुणे म्हणून, तर निवृत्त वन अधिकारी टी के कुलकर्णी यांची विशेष उपस्थिती होती. व्यासपीठावर संस्थेचे उपाध्यक्ष डी के देशपांडे, सचिव प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर, सहसचिव जयप्रकाश बिहाणी, कार्यकारिणी सदस्य सीताराम मंत्री, प्राचार्य डॉक्टर उत्तम राठोड, प्रभारी मुख्याध्यापक रोहिदास मोगल, मुख्याध्यापिका निशा पाटील, सुखानंद बेंडसुरे यांची उपस्थिती होती. गुणवंत विद्यार्थी स्वराजचे पालक लक्ष्मण जाधव, विद्यार्थिनी स्वरा लाटकर यांनी या प्रसंगी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक संस्थेचे सचिव प्राचार्य डॉक्टर विनायक कोठेकर यांनी केले. संस्थेचा वार्षिक अहवाल सहसचिव जयप्रकाश बिहानी यांनी सादर केला. पाहुण्यांचा परिचय कार्यकारिणी सदस्य प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर यांनी दिला. एन पी पाटील, अनिल रत्न पारखी, कीर्ती राऊत यांनी यादीचे वाचन केले. सूत्रसंचालन अशोक लिंबेकर यांनी केले. बाबासाहेब हेलसकर सर यांनी उपस्थितांचे आभार मानले. अज्ञात चोरट्याकडून एक लाख दहा हजारांचा मुद्देमाल लंपास. सेलू तालुक्यातील रायपूर येथे अज्ञात चोरट्यांनी घरातील कपाटात ठेवलेल्या पाच ग्रामच्या सोन्याच्या दोन अंगठ्या आणि रोख पंधरा हजार असा एकूण एक लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना तीन जुलै गुरुवार रोजी मध्यरात्री बारा नंतर घडली. सेलू तालुक्यातील रायपूर येथील ज्ञानेश्वर निवृत्ती सुरवसे हे आपल्या मुलाच्या शिक्षणासाठी सेलू येथे राहतात. त्यांच्या घरी गावाकडे रायपूर येथे अज्ञात चोरट्यांनी तीन जुलै रोजी घरामध्ये प्रवेश करून कपाटात ठेवलेल्या सोन्याच्या दोन पाच ग्रामच्या अंगठ्या आणि रोख पंधरा हजार रुपये असा एक लाख दहा हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केल्याची घटना घडली. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात माहिती देण्यात आल्यानंतर घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार, पोलीस शिपाई मनोहर कोपनार, पोलीस शिपाई लहू राठोड यांनी भेट देऊन पंचनामा केला. तसेच ठसे तज्ज्ञांना देखील पाचारण करण्यात आले होते. या प्रकरणी सेलू पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. राजमुद्रा न लावणाऱ्याविरुद्ध कारवाई करण्याची काँग्रेसची मागणी. संविधान हत्यादिनी आयोजित केलेल्या कार्यक्रमातील फलकावर राजमुद्रा न लावल्याबद्दल काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त करण्यात आला आहे. युवक काँग्रेसचे अमोल जाधव, अजमत खान, दिगंबर खरवडे, सुहास पंडित, शजी अहमद खान, सत्तार पटेल, अंगद सोगे, शिवाजी भालेराव, राम कुर्हे पाटील यांच्यासह आदींनी आज दिनांक चार जुलै शुक्रवार रोजी जिल्हा प्रशासनास निवेदन सादर केले. त्याद्वारे संविधान हत्या दिवसानिमित्त तीन जुलै गुरुवार रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात आणीबाणी विरोधात संघर्ष करणाऱ्या व्यक्तींचा जिल्हा प्रशासनामार्फत सन्मान करण्यात आला होता. या कार्यक्रमात आपातकाल लगाए जाने के पन्नास वर्ष के पूर्ण होने पर संविधान हत्या दिवस असा फलक लावून त्यावर सेगोल दंडाचे प्रतीक चिन्ह लावण्यात आले होते, हे निदर्शनास आणून दिले. फलकावर दिलेल्या मजकूर आणि चिन्ह यावर आमचा आक्षेप असून ही संविधानाची हत्या व अपमान आहे. राजमुद्रिक अशोक स्तंभ हे भारत सरकारची अधिकृत राजमुद्रा असून त्याचा वापर करावा. तसेच वापरलेल्या मजकूर हिंदी भाषेत असल्याने मराठी भाषेचा आणि लोकांचा अपमान होत आहे. महाराष्ट्र सरकार हळूहळू संविधान संपविण्याचे काम करीत आहे. त्यामुळे संबंधितावर तत्काळ कारवाई करून या फलकावरील सेगोल दंडाचे प्रतीक चिन्ह हटवावे, मराठी भाषेचा वापर करावा अशी मागणी निवेदनद्वारा करण्यात आली आहे. सेलू शहरातील मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी. सेलू शहरातील अनेक भागात मोकाट कुत्र्यांची संख्या व त्यांचे वावरणे वाढलेले असून हे मोकाट कुत्रे माणसाच्या अंगावर धावत आहे. सेलू शहरातील जव्हेरी गल्ली, म्हसोबा चौक परिसरात मोकाट कुत्र्यांची संख्या मोठ्या संख्येने वाढली आहे. या कुत्र्यामुळे घरातील बालके घराबाहेर पडण्यास घाबरत असून लहान मुलामध्ये कुत्र्याविषयी मोठी भीती निर्माण झाली आहे. या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याच्या मागणीचे निवेदन सेलू नगरपालिकेचे उपमुख्याधिकारी यांना देण्यात आले. दिलेल्या निवेदनावर शेख शमशुद्दीन, शेख अशरफ यांच्या स्वाक्षऱ्या आहे. शक्तिपीठ महामार्ग मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना परत पाठवले. शक्तिपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी शेतजमीन मोजण्याकरिता आलेल्या अधिकाऱ्यांना परभणी तालुक्यातील शेंद्रा व पिंगळी येथील शेतकऱ्यांनी मोजणी न करू देताच परत पाठवले. यावेळी शेतकऱ्यांनी प्रचंड घोषणाबाजी करत जमीन मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना आम्ही आमच्या सुपीक जमिनी कुठल्याही परिस्थितीत शक्तिपीठ महामार्गास देणार नाहीत असा लेखी पंचनामा करून शासनाकडे पाठविण्यासाठी भाग पाडले. परभणी जिल्ह्यातील पूर्णा, परभणी व सोनपेठ तालुक्यातील एकूण एकाहत्तर किलोमीटरचा शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. या महामार्गामध्ये शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणावर सुपीक जमिनी जाणार असून भूसंपादनासाठी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर विरोध आहे. याआधी पूर्णा तालुक्यातील सुरवाडी आणि सोनपेठ तालुक्यातील कानेगाव येथील शेतकऱ्यांनी जमीन मोजणीला विरोध करत मोजणी करण्यासाठी आलेल्या अधिकाऱ्यांना परत पाठवले होते. एक जुलै रोजी महाराष्ट्रात बारा ठिकाणी तर चार ठिकाणी शेतकऱ्यांनी रास्ता रोको करून शक्तिपीठ महामार्गाला मोठ्या प्रमाणावर विरोध केला आहे. शेतकऱ्यांच्या या आंदोलनाला स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे परभणी जिल्हाध्यक्ष किशोर ढगे, प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी जिल्हा प्रमुख शिवलिंग बोधने, ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अमोल जाधव यांच्यासह अनेक शेतकरी संघटनांनी पाठिंबा देत सक्रिय सहभाग नोंदविला होता.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.